प्रभुच्या प्रकटीकरणाचा सोहळा. To have a natural urge, a strong determination or desire to search or to find out something with positive attitude and mentality is very important in life. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, जीवनामध्ये एखाद्या गोष्टीचा प्रामाणिकपणे शोध घ्यायचा असेल तर त्या शोध मोहिमेमध्ये व्यक्तीचा सकारात्मक दृष्टिकोन, मनाची प्रबळ इच्छा, जिज्ञासा, दी अर्ज टू सर्च शोधकार्यामध्ये फार महत्त्वाची असते. आज आपण आध्यात्मिक क्षेत्रात, वैद्यकीय क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात, तांत्रिक यांत्रिक क्षेत्रामध्ये, औद्योगिक क्षेत्रामध्ये, प्रसार माध्यमात जी जी प्रगती आणि विकास या घडीला पाहत आहोत, अनुभवत आहोत, त्यामागे बऱ्याच तज्ज्ञांचे, श्रमिकांचे, विद्वानांचे, श्रमजीवी आणि मेहनती व्यक्तींचे श्रम, मेहनत, आध्यात्मिक साधना, प्रयत्न आणि एक्सपेरिमेंट्स आहेत हे विसरून चालणार नाही. या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण आणि महत्त्वाचे शोध हे नुसते लागले नाहीत. इन्व्हेन्शन आणि डिस्कवरीज ही प्रगती ही नुसती झालेली नाही. या व्यक्तीनं जीवनामध्ये ठरवलेल्या, कल्पना केलेल्या, आपलं चित्त केंद्रित केलेल्या ध्येयापर्यंत जाण्याचा आणि पोहोचण्याचा ध्यास आणि अर्ज या तज्ज्ञ श्रमिकांनी घेतला होता. तशी जिज्ञासा आणि प्रबळ इच्छा मनी बाळगली होती. त्यासाठी श्रम आणि मेहनत करण्याचे मनोमनी ठरवले होते. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. हा सकारात्मक दृष्टिकोन समोर ठेवून जीवनातील आपल्या शोध मोहिमेतील एक एक पायरी ते चढत गेले. त्यामुळे ते यशाच्या शिखरावरती पोचू शकले. जीवनातील ध्येय त्याने वास्तवतेत उतरवले, नवे नवे शोध लावले, इन्व्हेन्शन आणि डिस्कवरीज केल्या. त्याचा लाभ प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो आपण सर्वजण उपभोगत आहोत, घेत आहोत.
मग ती मेडिकल फील्डमधील आजारावरती शोधलेलं औषध असो किंवा एखादी लस असो, फास्ट आणि क्वालिटी दर्जेदार प्रोडक्शन काढणारी एखादी मशीन असो किंवा यंत्र असो, रेलगाडी असो, जहाज असो, विमान असो, मोटारगाडी असो, कार असो, या व्यक्तीनं शोधलेल्या, तयार केलेल्या या दळणवळणाच्या साधनांचा आपण लाभ घेत आहोत. कम्प्युटर म्हणा, इंटरनेट म्हणा, मोबाईल म्हणा, एज्युकेशन फील्डमधील सिद्धांत म्हणा, सिलेबस म्हणा, थिअरीज म्हणा, लिटरेचर म्हणा, आपल्या श्रद्धेचे धर्मग्रंथ म्हणा, मनी सुचलेल्या विचारांना, कल्पनांना वास्तव रूप देण्याचा <clears throat> काहीने ध्यास घेतला. त्यासाठी त्यांनी आपली शोध मोहीम, शोध प्रवास हा चालू ठेवला. अनेक आव्हानांचा, संकटांचा, अडचणीचा सामना त्यांना करावा लागला, परंतु प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर, जिज्ञासाच्या बळावर, श्रमाच्या पराकाष्ठेवरती विसंबून ईश्वरी कृपेनं ते आपल्या शोध मोहिमेमध्ये यशस्वी झाले, आपल्या ध्येयापर्यंत ते पोचू शकले. बंधूंनो आणि भगिनीनो, आज ख्रिस्त सभा प्रभुच्या प्रकटीकरणाचा सोहळा साजरा करीत आहे. दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी पूर्वेकडील त्या तीन मागे लोकांनी अकस्मात अवकाशामध्ये तारा पाहिला. तारा पाहून ते आश्चर्यानं विस्मित झाले. त्या उगवलेल्या ताऱ्यामागचं गूढ रहस्य जाणून घेण्याचा ध्यास त्यानं मनी घेतला. त्या तीन ज्ञानी लोकांनी त्याचा अभ्यास केला. यहुद्यांचा राजा, जगाचा मसीहा पृथ्वीवरती अवतरलेला आहे. त्याचा तो तारा संकेत आणि निदर्शक होता. कुठल्याही परिस्थितीमध्ये या पृथ्वीवर जन्माला आलेल्या त्या यहुद्यांच्या राजाचा शोध आपण घ्यायचा, त्याला विनम्रपणे मुजरा द्यायचा, नमन करायचं आणि भेटवस्तू अर्पण करायच्या. या शुद्ध सदाचारी आणि परोपकारी भावनेनं त्या तीन ज्ञानी, त्या मागी पुरुषाने आपल्या शोध मोहिमेला आरंभ केला. अतिशय श्रम आणि मेहनत आणि कष्ट घेऊन ते यरुशलेमच्या हद्दीमध्ये पोचले.
त्या राजमहालामध्ये त्या ठिकाणी बाळ येशू यहूद्यांचा राजा त्यांना सापडला नाही. हेरोद राजाकरवी बाळ येशूच्या जन्मस्थानाची चौकशी केली, तेथेही अपेक्षेप्रमाणे माहिती मिळाली नाही, सहकार्य लाभले नाही. तरीसुद्धा हे ज्ञानी पुरुष निरुत्साही, निराश न होता त्यांनी आपली शोध मोहीम ही चालूच ठेवली. कोणत्याही प्रकारच्या अरिष्टांना, संकटांना सामोरे जाण्याची आपल्या अंतर्मनाची त्यांना तयारी ठेवली होती. व्यक्ती प्रामाणिकपणे करीत असलेले प्रयत्न, प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, तो विधाता परमेश्वर देखील पाहत असतो. ज्ञानी माणसांच्या त्या शोध मोहिमेमध्ये परमेश्वरानं त्यांना पूर्व दिशेला दिसलेल्या त्या ताऱ्याच्या माध्यमामधून कळत न कळत तो परमेश्वरच त्यांना मार्गदर्शन करीत होता, परमेश्वरच त्यांना संकेत देत होता आणि सहाय्य करीत होता. प्रभू जन्माचे संकेत देणारा तो पूर्व दिशेला उगवलेला तारा त्या तीन मागी ज्ञानी लोकांसाठी मार्गदर्शक दीपस्तंभ ठरला. माझ्या मार्गदर्शनानं तुम्ही मार्गक्रमण करा, मी तुम्हाला प्रभू जन्माच्या स्थळी नेईन, असा तो तारा कळत न कळत सांगत होता, त्या ज्ञानी लोकांना सूचित करीत होता. ते ज्ञानी पुरुष ताऱ्याच्या मार्गदर्शनानं चालले होते आणि आपल्या ध्येयापर्यंत ते पोचले. आपल्या शोध मोहिमेमध्ये ते यशस्वी झाले, म्हणून त्यांना अंतर्मनी खूप आनंद आणि हर्ष झाला असणार. त्या तीन ज्ञानी लोकांचा प्रभूला शोधण्यामागचा, प्रभूला पाहण्यामागचा आणि भेटण्यामागचा हेतू अगदी शुद्ध, पवित्र आणि परोपकारी होता. म्हणून त्यांना बाळ येशूला प्रत्यक्ष भेटण्याचं, प्रत्यक्ष त्याला जवळून पाहण्याचं आणि जवळून त्याचं दर्शन घेऊन त्याला मुजरा करण्याचं आणि नजराने अर्पण करण्याचं भाग्य लाभलं. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, या शुभकामी ईश्वरी सहाय्य त्यांना लाभले. मनी इच्छा असली, मनामधील हेतू शुद्ध असला की परमेश्वर त्याच्या कृपेचा वर्षाव आपल्यावरती नक्कीच करत असतो. त्या तीन ज्ञानी पुरुषांना बाळ येशूच्या जगाच्या तारकाचे, यहुद्यांच्या राजाचे प्रकटीकरण त्यांनी साऱ्या विश्वाला करून दिले.
प्रभूच्या प्रकटीकरणाचे ते साक्षीदार बनले. हा बाळ येशू कोण आहे याची त्यानं जगाला ओळख करून दिली. बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या स्वतःची मोटिव्ह, आपला हेतू शुद्ध आणि पवित्र असला की सुप्त, गुप्त, अधांतरी आणि अज्ञात असलेल्या गोष्टीचा उलगडा आणि प्रकटीकरण परमेश्वर आपल्याला करून देत असतो. हेरोद त्याच्या शोध मोहिमेमध्ये यशस्वी झाला नाही. प्रभू येशू जवळ, त्या यहूद्याच्या राजाजवळ तो पोचू शकला नव्हता, कारण त्याची मोटिव्ह, त्याचा हेतू हा शुद्ध नव्हता. त्यांनी ज्ञानी लोकांना सांगितलं होतं, तुम्ही जा आणि बालकाचा बारकाईनं शोध करा, त्याचा पत्ता लागला का म्हणजे तुम्ही मला कळवा, मग मी त्याच्याकडे जाईन आणि त्याला नमन करीन. खऱ्या मनापासून बाळ येशूला, यहूद्यांच्या राजाला, त्या हेरोदाला नमन करायचं नव्हतं. त्याचा पत्ता लागला की मला कळवा, म्हणजे मी त्याचा पत्ता कट करीन. स्वार्थी आणि क्रूर निष्ठूर असा त्याचा हेतू होता, म्हणून हेरोद त्याच्या शोध मोहिमेमध्ये बाळ येशूपर्यंत पोहोचला नाही. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, त्या ज्ञानी माणसाने पूर्व दिशेला तारा पाहून प्रभूला शोधण्याचा ध्यास मनी बाळगला. प्रभूला भेटण्याचा आणि जवळून पाहण्याचा त्यानं निर्धार पक्का केला आणि ते प्रवासाला निघाले. प्रयत्नांती परमेश्वर याचा त्यांनी जवळून अनुभव घेतला. प्रभू दर्शनानं ते प्रभावित झाले. परमेश्वराच्या दूताच्या सल्ल्याप्रमाणे प्रभू भेटीनंतर त्यांनी आपल्या दिशा, आपल्या जीवनाचे मार्ग हे बदलले. प्रभू येशूच जगाचा प्रकाश आहे हे दर्शविण्यासाठी अवकाशामध्ये तो प्रकाशमान तारा उगवला होता. प्रभू येशू हा जगाचा प्रकाश आहे. जो त्याला अनुसरतो तो अंधारामध्ये कधीच राहत नाही. मी जगाचा प्रकाश आहे, जो मला अनुसरतो तो अंधारी चालणार नाही, तर त्याला मी जीवनाचा प्रकाश राहीन, तर त्याला मी जीवनाचा प्रकाश राहीन. जीवनाचा हा प्रकाश शोधण्याचा, या प्रकाशाजवळ जाण्याचा, या जगाच्या प्रकाशाला प्रत्यक्ष पाहण्याचा आणि अनुभवण्याचा, त्यांचा प्रामाणिकपणे शोध घेण्याचा ध्यास प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो आपण कधी घेतो का? त्या प्रकाशापर्यंत पोहोचण्याचा निर्धार आणि प्रयत्न आपण कधी करतो का? Do I have a natural urge in my heart to seek Jesus, who is my Redeemer and my life? परमेश्वराचा ईश्वरी आत्मा पूर्व दिशेला उगवलेल्या ताऱ्याप्रमाणे प्रभूच्या जवळ जाण्यास, जवळ नेण्यास, योग्य दिशेने जीवन मार्गक्रमण करण्यास आपणास प्रेरणा आणि सल्ला देत असतो. परमेश्वराचा हा ईश्वरी आत्मा नेहमी आपल्या सोबत असतो. या पवित्र आत्म्याचा आवाज आपण ऐकतो का? पवित्र आत्म्याच्या सल्ल्याप्रमाणे आपण जीवनामध्ये चालतो का? पवित्र मिसा बलिदानामध्ये प्रभू येशू ख्रिस्त प्रभू वचनाद्वारे त्याच्या स्वतःचं प्रकटीकरण नेहमी करत असतो. ख्रिस्त शरीराद्वारे तो आपणास पाहावयास व भेटावयास मिळतो. मागील लोकांनी बाळ येशूसाठी, त्या यहूद्यांच्या राजासाठी सोने, ऊद आणि गंधरस याच्या नजराने समर्पित केले. मी माझ्यातर्फे माझ्या प्रभूसाठी काय गिफ्ट घेऊन पवित्र मंदिरामध्ये येतो त्याच्या भेटीसाठी? प्रभूला मूल्यवान आणि महागड्या वस्तूंची काहीच गरज नाही. त्याला हवं आहे आपलं निष्कलंक आणि प्रेमानं भरलेलं हृदय. त्याला हवं आहे आपलं पवित्र आचरण, आपले निस्वार्थी आणि त्यागी सत्कृत्ये आणि सत्कर्मे. आहे का माझी तयारी या क्षणी या गोष्टी प्रभू येशूला, बाळ येशूला देणगी रूपात देण्याची? आमेन.